मध्ये स्थित असणारा अत्यंत प्राचीन आणि जागृत असणारं पंचमाधवांपैकी एक, ज्याला कुंती माधव असं म्हटलं जातं, त्या कुंती माधवाचं आपण आता दर्शन केलेलं आहे. संपूर्ण भारतामध्ये एकूण इंद्राने स्थापित केलेले पाच माधव आहेत. काशी विश्वनाथ जो आहे विश्वनाथ, तर त्याच्याजवळ आहे तो बिंदू माधव आहे. प्रयाग म्हणजे इलाहाबाद आपण ज्याला म्हणतो, इलाहाबादला वेणू माधव आहे. रामेश्वर क्षेत्रामध्ये सेतू माधव आहे आणि तिरुअनंतपुरम जे आहे त्याच्यामध्ये सुंदर माधव आहे आणि पिठापुरम या क्षेत्रामध्ये कुंती माधव स्थित आहे. मध्ये असलेलं हे कुंती माधव, तर नेमकं कुंती माधव मंदिराची स्थापना इंद्राने का केली? तर चित्रकूट नावाचा जो विष्णुभक्त होता त्या विष्णुभक्ताला भगवान विष्णूंनी स्वतः अत्यंत ज्ञानही दिलेलं होतं आणि शिवाय एक विमानसुद्धा दिलेलं होतं. त्या विमानातून तो ज्यावेळेला कैलास पर्वतावरून निघाला होता त्यावेळेला भगवान शंकराच्या मांडीवरती स्थित असणारी पार्वती आईसाहेब पाहिली आणि त्याला हसू आवरलं नाही. त्यावेळेस मात्र भगवान शंकराला अत्यंत राग आलेला आहे आणि क्रोधायमान होऊन त्याला तू राक्षस होशील असा त्याला शाप दिला. आणि असा हा चित्रकेतू ज्या वेळेला वृत्रासुर नावाच्या राक्षसानं तो पृथ्वीतलावरती जन्माला आला आणि तो अजरामर असल्यामुळं त्याचा वध फक्त दधीची ऋषींच्या हाडांच्या पासून बनवलेला अस्त्रानंच शक्य होता. त्यावेळेला सगळ्या देवदेवतांनी आपल्या दधीची ऋषींना ज्या वेळेला प्रार्थना केली आणि दधीची ऋषींनी आपल्या शरीराचा त्याग करून त्याचं जे काही अस्थि होत्या त्याच्यापासून इंद्राने जे काही वज्र निर्माण केलं त्या वज्रानंच या चित्रकेतू नावाच्या नंतर जन्माला आलेला राक्षस म्हणून म्हणजे वृत्रासुराचा नाश केला आणि परंतु तो ब्राह्मणाच्या घरामध्ये जन्माला. या संपूर्ण पृथ्वीतलावरती या पंचमाधवाची स्थापना केलेली आहे. त्याच्यापैकी एक पिठापूर क्षेत्रामध्ये कुंती माधव यांचं आपण आज दर्शन केलेलं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्रीराम.